नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाडीबीटी शेतकरी योजना रब्बी पीक प्रात्यक्षिकसाठी अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. सर्व कृषी विभागांसाठी महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलवरून रब्बी हंगामातील विविध निवडक पिकांचे प्रात्यक्षिकासाठी अर्ज स्वीकार स्वीकृत होऊ लागले आहेत. या योजनेतून हरभरा, करडई, ज्वारी, मोहरी, सूर्यफूल आणि गहू अशा पिकांसाठी शेतकरी गटांना लाभ घेता येणार आहे. त्यासाठी शेतकरी गट F P O, F P C यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजीपूर्वी कृषी विभागाकडे नोंदणी केली असणे आवश्यक आहे. मगच आपल्याला या योजनेला अर्ज करता येईल. पात्र शेतकऱ्यांनी गटांची महाडीबीटी पोर्टलवरून जाऊन अर्ज भरावा. ही संधी शेतकऱ्यांना आधुनिक शेतीकडे ने नेणारी ठरणार आहे. महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलद्वारे रब्बी हंगाम पीक प्रात्यक्षिक बियाणेकरिता शेतकरी गटांवर अर्ज स्वीकारणे सुरू झाले आहेत. तरी सर्व शेतकऱ्यांनी लवकरात लवकर जाऊन नोंदणी करणे करून घ्यावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.